हा ओवा आहे, हा हातावर क्रश करून घेते. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपला आता हा ज्या पद्धतीनं आपला ज्वारी सप्ताह झालेला आहे, तर आजपासून आपला गहू सप्ताह आहे. म्हणजे गव्हाच्या पिठापासून आपण वेगवेगळे पारंपरिक पदार्थ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग आजचा गव्हाचा पदार्थ कोणता आहे, नक्कीच तुम्हाला उत्सुकता तर असणारच आहे. चला मग तो पदार्थ कोणता आहे तो आपण आता पाहूया. मग करूया आपण तो पदार्थ. चला पहा, आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्याच्यासाठी लागणारं साहित्य कोणकोणतं आहे. या ठिकाणी मी लसूण, मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हा आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. याच्यानंतर आहे हे ज्वारीचं पीठ आहे, 1.5 वाटी हे गव्हाचं पीठ आहे, 2 चमचे बेसन पीठ आहे, ओवा घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, हळद, हिंग आणि ओवा आपल्याला लागणार आहे. प्रथम याची मी पेस्ट करून घेते. पहा, हे गव्हाचं पीठ याच्यात घेतलेलं आहे मी. याच्यानंतर हे ज्वारीचं पीठ आहे, हे बेसन पीठ आहे, हा ओवा आहे, हा हातावर क्रश करून घेते. हा ओवा घातलेला आहे. आपण हळद घालत आहोत याच्यात. पाव चमचा हळद आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे. हे लसूण आणि मिरची याचं हे वाटप. याच्यानंतर हा कांदा घालत आहोत आणि ही भरपूर कोथिंबीर. आणि याच्यात आपण हे मीठ घालत आहोत. मोठा 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता आपण हे मळून घेणार आहोत पीठ व्यवस्थित. ते आधी हाताने आपण एकजीव करून घेत आहोत व्यवस्थित, कारण कांदा आहे, कोथिंबीर आहे, ओलसर आहे, त्यामुळे.
अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि पौष्टिक अशी आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालतच आपण हे मळत आहोत. पहा, आपलं पीठ हे छान असं मळून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. लगेच आता पीठ मळलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे ठेवायचं नाही, लगेच आपण करून घ्यायचं आहे पुढची प्रोसेस. आता तुमच्या थोडंफार लक्षात आलं असेल आता मी काय बनवणार आहे. चला आपण आता ते करूया पुढची प्रोसेस. पहा, इथे मी पोळपाट घेतलेला आहे, हा कपडा ओला करून घेतलेला आहे आणि आपण आता ह्याचा एक गोळा काढणार आहोत. याच्यातले गोळा काढून घेते मी. पाणी लावणार आहोत हाताला. आणि हे आपण असं थापत आहोत. आता आपण लाटण्याने लाटलं तरीही चालू शकेल. मी लाटणे घेते. लाटण्याला आपण हे पाणी लावत आहोत असं. थोडंसं पण आपण हे हाताने व्यवस्थित करून घेत आहोत. आणि हे वरती आपण तीळ लावत आहोत. गॅसवर मी हा तवा आहे, आपण तवा तापवत आहोत. आता तवा आपला तापलेला आहे, याच्यात हे तेल सोडून घेते. पूर्ण तव्याला आपण हे तेल लावून घेणार आहोत. आता काय रेसिपी आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. गव्हाच्या पिठापासून आपण थालीपीठ बनवत आहोत. आपण याच्यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर हा जास्त केलेला आहे. तवा आपला तापलेला आहे. आता पहा, तवा आपला तापलेला आहे. हा कपडा आपण असा हातात धरणार आहोत दोन्ही हातामध्ये आणि हा तव्यावर टाकत आहोत. याच्यावर हे पाणी टाकायचं आहे आणि बोटाने असे होल पाडून घ्यायचे. पहा, अशा पद्धतीने आपण टाकलेलं आहे. आता याच्यावर हे झाकण ठेवत आहोत. पहा, ते भाजत आहे तोपर्यंत मी दुसरं थालीपीठ थापून घेते. तसंच याच्यावर पाणी टाकलेलं आहे, हाताला मी पाणी लावलेलं आहे. आणि हे लाटण्याने लाटत आहोत आपण. लाटण्याला पाणी लावूनच आपण हे लाटत आहोत. आणि आपण हे भाकरीचं जसं पीठ असतं त्या पद्धतीनंच हे पीठ तशा टाईपचं मळलेलं आहे पीठ आपण, त्यामुळे अगदी व्यवस्थित लाटायचं, कारण आपलं याच्यामध्ये गव्हाचं पिठाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित आपल्याला हे लाटण्यानं लाटता येतं. हे तीळ आहे. हे आपलं आता भाजलं असेल, गॅस मी आता थोडा मीडियम करते. पहा, छान भाजलेला आहे. आता हे उलटण्याने आपण परतत आहोत. पहा, खूप छान असं भाजलेलं आहे.
खूप सुंदर. दोन्ही बाजूने भाजला तरी चालेल किंवा एक किंवा दोन्ही बाजू, कोणतीही बाजू भाजला चालेल. आता खालची आपण बाजू भाजलेली आहे, ही वरची बाजू नाही भाजली तरीही चालेल, पण मी भाजते तेल सोडून. दोन्हीकडून भाजले की खूप छान लागतं ते आणि अधिक. परतल्यानंतर आता गॅस मी मोठा केलेला आहे. तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीनं फक्त एकच बाजू एवढी भाजलात तरी चालेल, ही भाजण्याची आवश्यकता नाही. तर मी दोन्ही पण बाजू अशा पद्धतीने भाजून घेते. पहा, खूप छान खमंग खुसखुशीत वासही अतिशय छान असा सुटलेला आहे. मिरची, लसूण, ओवा, तीळ घातलेला आहे. पहा, खूप सुंदर असं झालेलं आहे. पहा, अनेक वेळ दाखवते. गॅस मी आता हे मीडियम केलेला आहे. हे दोन्ही टोकं आपण हातात धरत आहोत. तव्यावर सोडलेला आहे. याचं हे पाणी टाकायचं आहे आणि बोटाने आपण असं होल पाडत आहोत. बोटाने होल केल्यामुळे ते छान खमंग असं होतं, खुसखुशीत असं भाजलं जातं. आणि या साईडने तेल सोडले. आता आपण हे ताट झाकत आहोत. अशाच पद्धतीने मी आता सगळी थालीपीठं करून घेते. पहा, आपले खूप छान चटपटीत खमंग खुसखुशीत आणि टेस्टी अशी ही आपली थालीपीठं तयार झालेली आहेत. बाहेर पाऊस पडत आहे आणि गरमागरम वाफाळलेली वासही खूप छान असा येत आहे. खाण्याची इच्छा तर पटकन होणारच ना. पहा, किती सुंदर आणि सुरेख झालेली आहेत. तर तुम्हीही अशा पद्धतीची थालीपीठं गव्हाच्या पिठापासून अवश्य आणि अवश्य बनवा आणि मला सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. उद्या रेसिपी कोणती आहे याची उत्सुकता असेल ना, आता उद्याची रेसिपी पण लवकरच तुम्हाला उद्या दाखवली जाईल. चला, ही आपली आजची पहिली रेसिपी आहे.
पहा, किती सुंदर छान सुरेख कलरसुद्धा खूप छान असा आलेला आहे.